नमस्कार, मी pranjali. Pranjal psychology मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. संक्रांतीचा दिवस आलाय, makar sankrant. आणि या मकर संक्रांतीला सगळ्यात जास्त जी लगबग असते ती म्हणजे महिलांची. तर महिला जो हळदी कुंकाचा प्रोग्राम आयोजित करतात, तर या प्रोग्राममध्ये काय सायकोलॉजिकल आस्पेक्ट्स आहे हे आपण आज बघणार आहोत. की कसं होतं, आपण संक्रांत म्हटलं की म्हणतो अरे ह्यात काय मज्जा आहे, स्त्रियांची तर फार मज्जा आहे, छान नवीन नवीन साड्या घालायच्या, छान तयार व्हायचं आणि रोज हळदी कुंकाला जायचं. पण हा सण फक्त नुसता पतंग उडवण्यापर्यंत, तिळगुळ घेण्यापर्यंत किंवा हळदी कुंकाच्या कार्यक्रम आयोजित करण्यापर्यंतच मर्यादित आहे का? नाही. तर या हळदी कुंकामध्ये, या सणामागे एक मानसिकता दडलेली आहे, एक psychology दडलेली आहे. आपल्याला नटून थटून रंगीबेरंगी साडी घालून जाणाऱ्या स्त्रिया दिसतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्यही असतं, हसून त्या गप्पा गोष्टी करतात. पण प्रत्येक हसणारा चेहरा आनंदी असतोच असं नाही. तर या संक्रांतीमधून आपल्याला काय करायचं आहे, तर हळदी कुंकातून जेव्हा आपण सगळ्या महिला एकत्र येतो त्यावेळेस आपल्याला नुसतं तिळगुळ देऊन किंवा नुसतं वाण देऊन हा सण साजरा करायचा नाही आहे. तर आपल्या मैत्रिणी जी थोडी गप्प गप्प दिसतीये आहे किंवा काहीतरी आपल्याला जाणवतंय, तर तिला मोकळेपणाने विचारा की काय ग, काय झालंय, आर you okay, तू मजेत आहेस ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? कारण हळदी कुंकू म्हणजे एकमेकांशी बोलून आपल्या मनातील दुःख एकमेकांसोबत शेअर करणे. दुःखच नाही, आनंदही शेअर करा. परंतु जर आपली एखादी सखी काही प्रॉब्लेममध्ये असेल तर ती काय प्रॉब्लेम आहे ते सुद्धा या कार्यक्रमातून जाणून घ्या. हळदी कुंकू म्हणजे नुसतं हळदी कुंकू घेऊन तिळगुळ खाऊन येणं नव्हे, तर आपल्या भावनांना आपल्या सख्यांसमोर व्यक्त होणे. psychology म्हणतं की जेव्हा आपण एखाद्या प्रोग्राम्समध्ये मिळतो तेव्हा तो एक चांगला चान्स असतो की आपण आपल्या भावनांना, आपल्या इमोशन्सला रिलीज करण्याचा, आपल्या इमोशन्सला एक वाट करून देण्याचा. तर हे असे प्रोग्राम्स खूप महत्त्वाचे असतात महिलांसाठी, कारण महिला त्यांच्या विवाह झाल्यावर त्यांच्या कुटुंबात सासू सासरे, मुलं, पती या सगळ्यांची कामं करण्यात त्या स्वतःला विसरतात. परंतु संक्रांत हा परंपरेने एका सायकोलॉजीचा विचार तयारूनच तयार केलेला सण आहे की तेव्हा स्त्री कुठंतरी हा मला थोडा वेळ मिळतोय, तो फक्त नटण्यासाठी आणि थटण्यासाठीच नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी आहे. दुसऱ्यांच्या भावना ज्या व्यक्त होत असेल त्याला तुम्ही प्रोत्साहन द्या, समजून घ्या, अंडरस्टूड करा, आपल्या भावनांना वाट मोकळी करून द्या. कारण बऱ्याच स्त्रिया घरात राहून त्यांच्या मनामध्ये एक एन्झायटी निर्माण झालेली असते, ट्रॉमा असतो, कॉन्फिडन्स गेलेला असतो. तर या अशा कार्यक्रमामुळे आपण एकत्र येऊन यातून आपण काहीतरी मार्ग काढू शकतो. यातूनच आपण एक काउन्सिलिंग करू शकतो. फ्री ऑफ काउन्सिलिंग याला म्हणतात. स म्हणतात ना की चार मित्र भेटले, चार मैत्रिणी भेटल्या, गप्पा केल्या की बरं वाटतं. तर हा संक्रांतीचा सण, हळदी कुंकाचा सण ही त्यासाठी आहे की महिलांनी त्यांना त्यांच्या रुटीन लाईफमधून थोडा स्वतःसाठी वेळ मिळवून त्यांनी त्यांच्या भावनांना वाट करून द्यावी, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला हा हळदी कुंकाचा जो महिलांचा कार्यक्रम आहे तो सार्थकी लागला असे होय. महिला महिलांना समजून घेणार नाही तर मग कोण घेणार? आपण आपला ग्रुप तयार करून हळदी कुंकाची मंडळ असतात, हळदी कुंकू या या मंडळाचं हळदी कुंकू आहे, त्या त्या मंडळाचं हळदी कुंकू आहे, तिथे फक्त नटून थटून जाऊ नका किंवा जे मंडळ आहेत त्यांनी फक्त एक प्रोग्राम म्हणून त्याच्याकडे बघू नका, तर महिलांच्या मानसिक आरोग्यासाठी आपल्याला काय करता येईल, काय जनजागृती करता येईल यावर सुद्धा या मंडळाने विचार करावा. काउन्सिलिंग घेणे म्हणजे चुकीचं करणे नाही आहे. तुम्हाला काहीतरी झालेलं आहे असं नाही आहे, तर ते होऊ नये किंवा त्याची जर आपल्याला सुरुवात वाटत असेल, कुठंतरी आपल्याला जाणवत असेल की आपण का दुःखी राहतोय, का नेहमी नर्वस राहतोय, का आनंदी राहत नाही आहे, तर ते समजून घेण्याचं कारण आहे. त्याची कारणं तुम्हाला माहिती असतात, पण ती बोलायची कुणासोबत हा एक प्रश्न असतो आणि त्यासाठी एक काउन्सिलर असतो.
आपली मैत्रीणसुद्धा आपली एक चांगली काउन्सिलर असू शकते. तेव्हा हळदी कुंकाचा प्रोग्राम हा हळदी कुंकापर्यंतच मर्यादित न ठेवता त्याला एक सायकोलॉजिकल आस्पेक्ट्स आहे आणि त्या आस्पेक्ट्सला ओळखा आणि त्यानुसार तो प्रोग्राम आयोजित करण्याचा प्रयत्न करा. तुर्तास इथेच थांबते आणि माझ्या सगळ्या सखींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या तर मी म्हणू शकत नाही, तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. तुर्तास आपण जर माझ्या सखी नवीन हा माझा व्हिडिओ बघत असतील आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल, तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त व्हायच्या असेल तर I am always with you. माझा नंबर आहे nine two seven zero one seven three four eight one. या नंबरवर कॉल करून तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि I promise you की यापुढे मी आठवड्यातून एक व्हिडिओ आपल्या महिलांसाठी नक्की घेऊन येणार. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.